कर्जत विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे हे काठावर निवडून आले असल्यानं त्यांनी तटकरे कुटुंबावर बोलू नये असा टोला परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना लगावलाय. महेंद्र थोरवे हे निवडून आल्यापासून त्यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर जी टीका केली होती त्याला प्रत्युत्तर आज घारे यांनी दिलंय. आपलं कोकणसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
सर्व कार्यकर्ते आले होते. त्यांना पुढच्या तयारीसाठी येणाऱ्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, त्यासाठी आजपासूनच कामाला लागा यासाठी आम्ही सर्वजणांना सूचना दिलेल्या आहेत. आणि पुढच्या काळामध्ये या निवडणुका येतील तर आम्ही मोठ्या ताकदीने आम्ही त्या निवडणुका लढणार आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम करणार आहे.
साहेब, कुठेतरी आपला झालेला पराभव हा कुठेतरी तटकरेंचा पराभव आहे असे विजयी आमदार हे बोललेले आहेत. आणि आदिती तटकरे असाल, सुनील तटकरे असाल, तर यांनी सुद्धा आमदारांचे कान टोचलेले आहेत. काय बोलाल?
काही 85,000 मतांनी निवडून आले आहे. हे आपले जे स्थानिक आमदार आहेत ते अगदी निसटत्या मताधिक्याने निवडून आलेले आहे, ते आपण सर्व बघितलेलं आहे. तटकरे साहेबांच्यावर टीका करण्यासाठी त्यांना अजून खूप उंची गाठावी लागेल. तटकरे साहेब हे महाराष्ट्रातले 5 मधील पहिले प्रमुख आहेत आणि तटकरे साहेबांच्यावर टीका करणं त्यांच्यासारख्या अशा कमी मताने निवडून आलेल्या आमदारांना शोभत नाही. परंतु पुढच्या काळामध्ये तटकरे साहेब त्यांची जागा त्यांना दाखवून देतील.
साहेब, चर्चा अशी पण आहे ज्याचा आज तुम्ही खंडन केलेलं आहे की तुम्हाला काही महामंडळ भेटेल किंवा कुठेतरी चांगली जागा भेटेल अशी चर्चा बोलली जाते. सरकारमध्ये तुम्हाला स्थान आहे.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राजीनामा देऊन सर्वांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. आम्ही अजून अपक्षात आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते संघटित आहोत. पुढच्या काळामध्ये जे होईल ते बघत राहू.
कार्यकर्त्यांना, तुमच्यासोबत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना, मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना काय पुढचा सल्ला काय द्याल तुम्ही?
सर्व कार्यकर्त्यांनी जसं आता संघटित होते असे शेवटपर्यंत संघटित राहा. पुढच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या कुठल्याही निवडणुका असतील, यासाठी सर्वांनी संघटित होऊन येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत.
धन्यवाद.